जय जय गोपाल जय जय राधा जय जय गोपाल जय जय राधा हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा हरि मुकुंद जय जय गोपाल जय जय राधा हरि मुकुंद जय जय। गोविंद जय जय गोपाल गोविंद जय जय गोपाल राधा हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय। गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय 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 गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोपाल राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय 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 गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि मुकुंद जय जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली श्री समर्थ गुरु नरी बाबा। ज्ञानं ज्ञानमयं देवो सचिदानंद विग्रहं देवकीनंदनं कृष्ण गोविंदं गोपीवल्लभम्। आद्यमनादिपरमं प्रत्यक्षं स्वभावजं कृत्वमाकर्ष।
देवो षड्गुणैश्वर्य ईश्वरम. गोपाल कृष्ण भगवान की. माऊली श्री समर्थ सद्गुरु नरहरि बाबा की जय. सारे सारे गम पद नि सारे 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 गम पद नि सारे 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 गम पद नि सारे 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 गम पद नि सारे सारे गम पद नि सारे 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 सारे. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली श्री समर्थ गुरु नरहरि बाबा. सत्संगती वेगळे जाण, सत्संगती वेगळे जाण, तात्काळ पाववया माझे स्थान, अनेक नाही गा साधन, सत्य जाण उद्धवा. गोपाल कृष्ण भगवान की. माऊली श्री समर्थ सद्गुरु नरहरि बाबा. सात दिवस झाले आपण या ठिकाणी माऊलीच्या सत्तेनं, तुमच्या लोकांच्या प्रेमानं भागवत सप्ताहाचं आयोजन केलं. आज त्याची सांगत आहे. पण बाबा नेहमी भागवताचा सार सांगत होते. भागवताचा सार म्हणजे संसार, सौ म्हणजे परमात्मा, सार म्हणजे शेवट. माणसाच्या संसारातला शेवट जर असेल तर परमात्म्याचं नामसंकीर्तन आहे. म्हणून परमात्मा नाथ माऊली चिरंजीव पदात सांगत असताना सांगतात, किम किमर्थ नरदेह निर्मिला, थिता परमार्थ हा तिचा गेला, विषय स्वार्थी म्या देह लाविला. गोपाल कृष्ण भगवान की. मुली श्री समर्थ सद्गुरु नरहरी बाबा.
हा जो तुम्हा आपल्याला माणसाचा देह भेटला हा कशा करता भेटला? माणूस म्हणजे काय समजलं पाहिजे. माणसाचा जन्म भेटल्यावर माणूस जर माणसासारखा वागत नशील तर तो माणूस आहे काय? जर माणसातला माणूस जर समजलं असतं तर तुकडोजीबा बावरट नव्हते की त्याने माझं माणूस द्या माझं माणूस द्या म्हटलं नसतं. कारण माणसाले माणसातला जागृत करावं लागते. माणसात माणूस आहे, लाकडात अग्नी आहे. काष्टा माझी अग्नी वसे परी तो दृष्टी न दिसे. लाकडातला अग्नी डोळ्यानं दिसत नाही, तसं माणसातला परमात्मा हा डोळ्यानं दिसत नाही, त्याला जागृत करावं लागते. मग त्याला जागृत करायचं ठिकाण म्हणजे त्याच्याकरता संत संगती आहे. पण संताची संगती, संत म्हणजे काय? सर्व गोष्टी माणसाने समजून केल्या पाहिजे. आपण ज्या रस्त्यानं चाललो ते ठिकाण कसं आहे समजलं पाहिजे. भागवत म्हणजे काय, किर्तन म्हणजे काय, माणूस म्हणजे काय? माणूस साधा प्रेमाने बोलत नाही, त्याच्याकरता दिला का देह? अरे दुर्जन जरी असला, परमात्म्यानं सांगलं तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्याच ठिकाणी राहा. रिकामं काम करू. परमात्मानं सांगलं श्रेयान स्वधर्मो परधर्मो भयो वा, तुम्ही ज्या ठिकाणी जन्माले आले असाल त्याच ठिकाणी ते कार्य करा, त्यात बदल करू नका. जे जयाचे अधिष्ठान तेची तयाने करावे आचरण, येणे विन नाही का साधना ऐसे बोलिले. म्हणून माऊली सांगते साधनाचे सार मंत्र बीज हरी. फक्त तुम्हाला आपल्याला परमात्म्याचं चिंतन करावं लागते. माणूस नेमकं ते नाही करत, नाही. परमात्म्याचं चिंतन करण्याकरता परमात्म्याची कृपा पाहिजे. म्हणून तर माऊली सांगते भगवंताच्या कृपेच्या शिवाय तुम्ही आपण हे कार्य करू शकत नाही. त्याची कृपा आहे म्हणून आपण अठी आलो, त्याची कृपा आहे म्हणून आपण प्रेमानं बोलतो, त्याची कृपा आहे म्हणून आपण संसार करतो, वावर पेरतो, उत्पन्न काढतो, सर्व आनंद करतो. कोणामुळे? त्या एका परमात्मामुळे. आणि तो कुठे आहे? त्याला कुठे पाहावं लागता? त्याला शोधू नका, तो तुमच्या जवळच आहे. परमात्माची प्राप्ती जर तुम्हाला लागत असेल, तुझा आहे तुझं पाशी परी तू जागा भुललाशी. माणूस विसरून गेला त्याले, आता परमात्मा तुमच्या जवळच आहे ना. एक म्हातारी बाई, आम्ही नेहमी सांगतो, वावरात गेली, येता येता लुगडं फाटलं, घरात गेली, सुई आणली, सुईदोर आणली, संध्याकाळ झाली होती, अर्ध शिवलन सुई खाली पडली, बसले पायात, दिसली नाही. मग गलीवर लाईट लायला होता मोठा, तटी आली आणि तटी पायात बसली. गंगाराम आला, आजी सुई पाहू लागला, तिरमक आला, तोही सुई पाहू लागला. म्हणे आजी सुई कुठे पडली? म्हणे घरी. मग तरी सापडेन काय? देव मंदिरात आहे काय? नाही. देव कुठे आहे? त्याला शोधायचं ठिकाण कुठे आहे? माणसानं विचार केला पाहिजे की आपण जे कार्य करून राहिलो त्या कार्यात परमात्मा आहे काय?
परमात्मा शोधला पाहिजे आणि तो भेटते. पण त्याच्याकरता माऊलीने सांगून ठेवलं, येणे पंथी चालू जाता गुंता न पडे कुठे काही. तो आडंबरात नाही, तो डेकोरेशनमध्ये नाही, तो कुठे आहे? रोज आपण म्हणतो हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी. जरी भोळा भाव आहे, मग भोळा म्हणजे जीव घेणारा भोळा काम नाही देत. ऐक भोळेपणाचे सत्य लक्षण, उद्धवाशी केले का कथन, चित्ती नाही का द्वेष निंदा जाण. जरी द्वेष नाही निंदा नाही तो भोळा आहे. आम्ही तर निंदाही करतो, द्वेष बी करतो, कपट बी करतो, तरी परमात्मा सापडत नाही. नाही. बाहर मत धुंडना साजनी. परमात्मा आहे कुठे? तो सर्वेच्या ठिकाणी आहे. लहान असो मोठा असो, बरं यातला तो विठोबा गेला की कोणी असो, विश्वातला माणूस असू द्या, जाती धर्माचं काम नाही. कोण्याही जातीच्या माणसाच्या देहातला विठोबा निघून गेला की ते मळ होते. हा जगाचा अनुभव आहे, जगाचा. हे नाही या धर्मात यातला विठोबा गेला की त्याला घरात ठेवल्या जाते नाही. आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे कोणी दफन करते, कोणी चेतून देते, कोणी समुद्रात टाकते, कोणी काही करते. पण शेवटी यातला विठोबा गेल्यावर बेकाम होते ना. तुम्ही म्हणू शकत नाही की हे घर माय, यातला विठोबा गेल्यावर माय बँकेत इतके पैसे आहेत. परत तेही सोडा की एखादा माणूस जसा त्यातला विठोबा गेला आणि तो मसंटीत लोक चालत गेला, असं कोणातरी घडलं का कुठे? त्याला न्यावा लागते, तसा तो जाऊ शकत नाही. तसा जर घरात ठेव, म्हणून माणसाने या तोंडाले सावध ठेवलं पाहिजे. कोणाला काहीच म्हणू नये या तोंडानं. कोणाचा अवताचे अंतरे भाग्य येते तदनंतरे. कोणाला काहीच म्हणू नका. काही म्हणू वंदा कोणी निंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. मागे त्या घाट जोड बोर्डाला गेलो होता, लोक काय म्हणतात, लोक काय म्हणतील, तुम्ही चांगलं करा की काही म्हणा, लोक म्हटल्याशिवाय राहतच नाही. चांगलं तुम्ही केवढंही लग्न चांगलं करा, लोक म्हणतात लग्न चांगलं केलं पण ते भाजी नाही जमली. तुम्ही काही करा, तुम्हाला नाही. ज्ञानोबा तुकोबानं प्रत्यक्ष परमात्मा दाखवला, पण लोक नाही म्हणत, ते संन्याशाचेच पोरं आहेत. महाविष्णूचा अवतार असा का माझा ज्ञानेश्वर, असे संत भेटले. नरहरी बाबाला कोण काय नाही म्हटलं, काय नाव बोट नाही ठेवले, पण ते डगमगले काय नाही. धीर पालटे ना ज्याचा जबडी भरवसा देवाचा. माणसाचा भरवसा पक्का पाहिजे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. ठेवला ना विश्वास, बाकीचं काहीच करायचं काम नाही. हो, अनेक नका पडू गाभाडाचे भरी, पुढे आहे थोरी नागवन. रिकामं काम सोडू नये आणि आपला रस्ता टाकू नये. रस्ता जर सोडला तर ठिकाण येत नाही. म्हणून ज्या रस्त्यानं तुम्ही निघले त्या रस्त्यानं चाला. म्हणून तुमचा एकच रस्ता आहे, परमात्म्याचं ध्येय ठरून परमात्मा प्राप्ती करण्याकरताच हा माणसाचा जन्म भेटेल आहे. संसार थाटव्याकरता नाही, संसार टाकाऊ नाही. पण संसारात परमात्माची प्राप्ती लागत असेल तर तुम्हाला परमात्म्याचं चिंतन करावं लागेल, परमात्म्याचं भजन करावं लागेल. बरं, परमात्म्याचं चिंतन बी आहे, भजन बी आहे, किर्तन बी आहे, पण मनात निंदान द्वेषण कपट आहे. कपट के मन कपट वसे, साधू के मन राम. कपटी माणूस आहे ना, माणूस त्याच्यापेक्षा सावध पाहिजे. हो, तो कधी आपला हिशोब बसवून देईन याचं सांगताच येत नाही. कपट कसं असते म्हणून महाभारतात वर्णन करेल आहे. जन्मेंजय सांगे वैशंपायना लागून कपटाचे मुख्य लक्षण. कपटाचं लक्षण सांगितलं. कारण परशुराम क्षत्रिय होते. एकवीस वेळा त्याने पृथ्वी निक्षत्रिय केली होती आणि त्याचा संकल्प होता की मी क्षत्रियाशिवाय विद्यादान कोणाले कर, ब्राह्मणाशिवाय कोणाले करणार नाही, क्षत्रियाले मी विद्यादान करणारच नाही. हे कर्णाला माहीत होतं, पण कर्णानं कपट केलं. वेश पालटून या जाण, वंदिले परशुरामाचे चरण. वेश पालटला, गळ्यात जानवं टाकलं, सर्व मस्त गेला, पाय धरले, म्हणे महाराज मला विद्यादान करा. तू कोण? मी ब्राह्मण. ब्राह्मण होता काय? नाही. तसं सरात कब्बा डब्बा करते, खोटं बोलते आणि इस्टेट जोडते, काही फायदा आहे का त्यात? कवडी कवडी माया जोडे, सात नहीं लंगोटा, क्यों दीवाने गफलत में पडा, हरी से कोई नहीं बडा. काय करता आता पैसा गोळा करून? बरं, किती गोळा केला? सिकंदर डायड एम्प्टी हँड. करोडपती असेल तोही मरते, मेला. त्याच्या पोरानं त्याला बंगल्यात फुकलं नाही, आपण बी मरू, आपला पोरगा आपल्याला बंगल्यात फुकणार नाही. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. हो, पैसा कमवा ना, पण पैसा कमावत असताना राखावी बहुताचे अंतरे, भाग्य येते तदनंतरे. माणूस कपट करते, कपटाने रिकामे कामं करते. हो, रिकामं काम करू नये आणि परमात्म्याचं भजन सोडू नये. चांगलं, काही हरकत नाही. तू ब्राह्मण आहेस, मी तुला विद्या शिकवतो.